बहुजन महापुरुषांचा विचार आत्मसात करीत असताना आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांचे विचारसुद्धा समाजातील प्रत्येकानं अंगीकारणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी केलं. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी हडको येथील लहुजी साळवे सांस्कृतिक सभागृह हडको या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांचा दोनशे तिसावा सार्वजनिक जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उद्घाटक म्हणून आमदार बोंढारकर बोलत होते. लहुजी साळवे सार्वजनिक जयंती कार्यक्रमाच्या अनुषंगानं यावेळी विचार मंचावर आमदार बोंढारकर यांच्या समवेत सभेचे अध्यक्ष चंद्रकांत मिकाले, प्रमुख वक्ते प्रल्हाद लुलेकर, त्यासोबतच सत्कार मूर्ती गंगाधर वाघमारे, नामदेव पद्मणे, आर जी वाघमारे, कैलास गायकवाड, त्यासोबतच प्रमुख पाहुणे म्हणून दत्तात्रय पैतवार, गुणवंत काळे, माजी नगरसेविका बीबीताई गोपिले, विठ्ठल गायकवाड, राजू लांडगे, सुहास खराणे आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी शाहीर बापूराव जमदाडे यांचा प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मुख्य सभा पार पडली आणि सायंकाळी समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचा सप्तखंजरी वादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळपासून ध्वजारोहण, मुख्य सभा, सत्कार कार्यक्रम, त्यासोबतच शाहीर बापूराव जमदाडे यांचा प्रबोधन कार्यक्रम आणि सत्यपाल महाराज यांचा सत्यपाल खंजिरीवादक सत्यवाणी हा कार्यक्रम घेण्यात आला. आज दिनांक तीस डिसेंबर रोजी प्रबोधन सभा सायंकाळी पाच वाजता होणार आहे. या प्रसंगी खासदार रवींद्र चव्हाण, माजी आमदार मोहनराव हंबर्डे, आनंदराव गुंडले, दिलीप कंदकुर्ते, जितूसिंग टाक, साहेबराव मामिलवाड, संजय पाटील घोगरे, तर या सभेचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत माधवराव डोंपले, उद्योजक नांदेड. त्यासोबतच प्रमुख वक्ते म्हणून अजिंक्य चांदणे हे राहणार आहेत. त्यासोबतच प्रमुख पाहुणे म्हणून मनोहर शिंदे, संकेत पाटील, महेश शिंदे, सतीश बशवदे, निवृत्ती जिंकलवाड, ब्रिजलाल उगवे, भारत खडसे, जयप्रकाश वाघमारे, प्राध्यापक मधुकर गायकवाड, प्रकाश कांबळे, विजय रणखांब, D M Tapaskar, Lalbaji Ghate, S P Kumbhare, Karunatai Jamdade, प्राध्यापिका ललिताताई शिंदे, ज्योती कदम, निकिता शहापूरवाड यांची उपस्थिती राहणार आहे.
माणूस नेहमी तुमच्यासोबत राहणारा, तुमच्याकडे धावून येणारा.
तर दुपारी तीन वाजता शाहीर गौतम पवार आणि संच यांचा शाहिरी जलसाचा कार्यक्रम होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे सार्वजनिक जयंती महोत्सव हडकोचे अध्यक्ष श्रीरंग खानजोडे, ज्ञानोबा सूर्यवंशी, पप्पू गायकवाड, अंबादास मेकाले, राजेश गायकवाड, सुरेश कांबळे, केशव कांबळे, पी एम सूर्यवंशी, बाबुराव बाराळीकर, दशरथ कंधारे, कृष्णा गायकवाड, बालाजी वाघमारे, आनंदा वाघमारे, आनंदा सूर्यवंशी, अवधूत अंबटवाड, मरीबा बसवंते, बालाजी गवाले, नारायण कोलंबीकर आणि माधवराव अंबटवार तसंच सर्व सन्माननीय मातंग समाज बांधव सिडको, हडको, वाघाळा आणि नवीन नांदेड यांच्या वतीनं या दोन दिवसीय कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले जात आहेत. एकोणतीस डिसेंबरच्या कार्यक्रमाचं संचलन बालाजी गवाले यांनी केलं.
तर एकोणतीस डिसेंबर रोजीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून चंद्रकांत मिकाले यांनी सर्व संयोजकांच्या वतीनं घेण्यात आलेल्या परिश्रमाबद्दल यावेळी सर्वांचे त्यांनी आभार मानले. आमदार बोंढारकर यांनी सुद्धा क्रांतीवीर लहुजी साळवे यांचे विचार समाजाला प्रेरणा देणारे असल्यामुळं त्यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे, सोबतच आचरण केलं पाहिजे असं त्या यावेळी म्हणाले. तर प्रल्हाद लोलेकर यांनी आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षणासोबतच तर होतेच, परंतु इतरही त्यांचं फार मोठं योगदान भारतीय स्वातंत्र्याच्या एकंदरीत जडणघडणीमध्ये राहिलेलं असल्याचं सुद्धा यावेळी प्रमुख वक्ते लुलेकर यांनी सांगितलं.